विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची क्रिकेटमध्ये आहे हवा. सामने आहेत ऑक्टोबरमध्ये, परंतु त्याची वन डे सामन्याची सर्व तिकिटे आता बुक झालेली आहेत. तर मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी कसोटी आणि वन डे क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. ते फक्त आता वन डे क्रिकेट आपल्याला खेळताना दिसते. दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर या दोघांनी टी ट्वेंटीमधून निवृत्तीची घोषणा केली होती. आता I P L सुरू असतानाच त्यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. या दोघांची आता एवढी क्रेज आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये वन डे मालिका होणार आहे. यामध्ये भारत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. तिथे तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे. परंतु हे सामने पर्थ, कॅनबेरा, मेलबर्न या ग्राउंडवरती खेळवले जाणार आहेत. परंतु विराट कोहली आणि रोहित शर्मा याची क्रेज एवढी मोठी आहे, एवढी प्रचंड मोठी आहे की ऑस्ट्रेलियामधील ऑस्ट्रेलियाच्या मैदानावरती त्याचे सामने खेळणार आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये ते दोघे खेळणार आहेत. तरी ऑस्ट्रेलियाच्या धर्तीवरती आता सध्या महिना चालू आहे, जून महिना चालू आहे, तर ऑक्टोबरमध्ये वन डे मालिका होणार आहे, तर ते दोघे खेळणार आहेत. तर ऑक्टोबर महिन्यातील वन डे मालिकेची तिकिटे आता बुक झालेली आहेत. त्यांची अशी क्रिकेटमध्ये त्याचे एवढे चाहते आहेत. मागील दहा दहा वर्षे झाली ते भारताकडून खेळतात. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या वन डेची तिकिटे सर्व विकली गेलेली आहेत, सर्व हाऊसफुल झालेले आहेत. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी ते कमवलेलेच आहे. तर ते दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपपर्यंत खेळतील अशी आशा आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? विराट कोहली आणि रोहित शर्माची प्रचंड चाहते आहेत. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांनी दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप खेळावा का? आपणास काय वाटते? आपण कमेंट सेक्शनमधून आम्हाला कळवा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.